एक मिनिट पण राहणार नाही मी ह्या घरात. चालली मी.
अगं वेडी आहे का ग तू? असं साध्या साध्या गोष्टीवरून कोण जातं का ग सोडून? मी नाही जाऊन देणार तुला यार, काय पण तुझं उगाच.
उगाच रडल्यास नाटक करू नका.
मी रडायचं नाटक करतो हिला कसं समजलं?
सोडा बरं, सोडा.
नेक्स्ट टाइम असं नाही होणार. Sorry sorry sorry. सजनी, तुझ्या ह्या मखमली जाळ्यांना जरा आवर, थोडं जरा आवर.
अय्या, काहीतरीच तुमचं.
परत जर असा मला ह्याच्यामध्ये केस भेटला ना तर तुला सजनीची गजनी करून टाकेन मी. हे काय करते ग? चल उरक ना पटकन ग, मला कामाला जायचं ग, उशीर होतो.
अहो थांबा थांबा जरा, ऐका ना, ऐका ना जरा, ऐका ना. पण मी काय म्हणते ते, लगेच कुठं कामाला चालला? सकाळ संध्याकाळ काम काम काम. जरा ऐका ना जरा, जर मी काय म्हणते ते तर जरा ऐका.
हा.
थोडं हा.
तुझं काय तरी जेव्हा बघेल तेव्हा तुझं, तू अशी बोलली की माझ्या अंगावर काटाच फुटतो बघ. माझा प्रॉब्लेम आधीच माझ्या पाकिटात पैसे नाहीत, आधीच पाकिट माझं खाली आहे आणि तुझं उगाच नको ते काहीतरी असतं. जा तू बाबा फाट दिवशी कामाला, नाही तर बाय बुरदुंड लावेल अजून काहीतरी, पाकिट सगळं खाली होईल माझं.